नमस्कार. लाडकी बहीण योजना आता सर्व बहिणींसाठी महा आनंदाची बातमी आहे. आता लाडकीसाठी खूशखबर आहे, कारण की शासनाने खूप मोठे मोठे सर्व निर्णय घेतलेले आहेत आणि लाडकी बहीण योजनेमध्ये आता शासनाने बरेच काही बदल केलेले आहेत. कारण की आता सरकार जे नवीन सरकार आलेलं आहे, महायुतीचं जे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आलेले आहेत, आता मोठे सर्व निर्णय हे घेतलेले आहे सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी आणि आपल्या बळीराजासाठी म्हणजे आपल्या शेतकरीसाठी आणि आपल्या लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने बरेच सर्व मोठे निर्णय घेतलेले आहेत. अन्नपूर्णा योजनेसाठी, लाडकी बहीण योजनेसाठी, पी एम किसान योजनेसाठी आणि आपल्या बळीराजासाठी असे सरकारने मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सगळे मोठे निर्णय घेतलेले आहेत. तर काय आहे हे सर्व लवकर मोठा व्हिडिओ बघा.